I C C Women World Cup दोन हजार पंचवीस पॉईंट टेबल आहे रोमांचक मोडमध्ये. सेमीफायनलसाठी पाच टीमा अजूनही आहेत शर्यतीत. तर भारताला सेमीफायनलसाठी अजून किती सामने जिंकावे लागतील? सर्व टीमांचे सेमीफायनलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल साऊथ आफ्रिकेने बांगलादेशचा पराभव केला आणि साऊथ आफ्रिकेने पॉईंट टेबलमध्ये भारताला मागे टाकलेलं आहे आणि साऊथ आफ्रिकेची टीम आता तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. तर आपण पाहूया संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण. तर पहिल्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचे चार सामने झाले आहेत, त्यांचे अजून तीन सामने शिल्लक आहेत. चार सामन्यामध्ये त्यांनी तीन सामने जिंकले आहेत आणि एक सामना त्यांचा अनिर्णित राहिलेला आहे आणि त्यांचे सात पॉईंट आहेत. तर ऑस्ट्रेलियाला आता राहिलेल्या तीन सामन्यापैकी फक्त त्यांना एक सामना जिंकायचा आहे. त्यांनी एक सामना जिंकला की ती ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलसाठी पात्र ठरेल. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे इंग्लंड. इंग्लंडने तीनपैकी तीन सामने जिंकले आहेत आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. इंग्लंडचे अजून चार सामने शिल्लक आहेत. चार सामन्यापैकी सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी इंग्लंडला अजून दोन सामने जिंकण्याची गरज आहे. तर तिसऱ्या क्रमांकावरती साऊथ आफ्रिका आहे. साऊथ आफ्रिकेचे चार सामने झाले आहेत, त्यामध्ये तीन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. साऊथ आफ्रिकेला सेमीफायनलमध्ये जर पोहोचायचे असेल, त्यांचे आता तीन सामने शिल्लक आहेत. तीन सामन्यापैकी अजून त्यांना दोन सामने जिंकावे लागतील. तर चौथ्या क्रमांकावरती आहे भारत. भारताचे सामने झालेले आहेत चार. चारमध्ये दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांचे चार पॉईंट आहेत. भारताला जर सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी भारताला सर्वात प्रथम आपले राहिलेले सामने आहेत ते सर्व सामने जिंकायचे आहेत आणि जर एखाद्या सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला तर न्यूझीलंड पराभूत व्हावी अशी त्यांना आशा करावी लागेल, असे इंडियाचे समीकरण असणार आहे. सर्वात प्रथम त्यांनी राहिलेले तीन सामने जिंकले तर ते सेमीफायनलमध्ये पोहोचतील. तर पाचव्या क्रमांकावरती आहे न्यूझीलंड. न्यूझीलंड ही अजून सेमीफायनलच्या शर्यतीत आहे. तर न्यूझीलंडचेही अजून चार सामने राहिले आहेत. न्यूझीलंडनाही सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी चार सामन्यापैकी चार सामने जिंकावे लागतील. एखाद्या मॅचमध्ये पराभव झाला तर कोणाचे किती पॉईंट, कोणाचे किती रन रेट याच्यावर त्यांना अवलंबून राहावे लागेल. तर सहाव्या क्रमांकावरती आहे बांगलादेश. बांगलादेशचेही दोन पॉईंट आहेत. तर बांगलादेशला सेमीफायनलमध्ये पोचणे अशक्य आहे. खाली न्यू श्रीलंका आणि पाकिस्तान. पाकिस्तानने आणखीन भोपळाही फोडलेला नाही. या या टीमा तर लगभग या वर्ल्ड कपमधून बाहेर पडलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? Australia, England, South Africa, Bharat आणि न्यूझीलंड या पाच टीमापैकी कोणत्या चार टीमा सेमीफायनलसाठी पात्र ठरतील आणि भारताची टीम सेमीफायनलसाठी पात्र ठरेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.